ओम नमो आदेश. नमस्कार, मी अश्विनी म्हणजेच Mavalkanya. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण जाणार आहोत साडेतीन शक्तिपीठांपैकी असलेल्या अर्धशक्तिपीठ म्हणजेच वणीच्या सप्तशृंगी गडावर सप्तशृंगी मातेचे दर्शन घेण्यासाठी. व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग.
वणीचा सप्तशृंगी गड हा नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील एक ऐतिहासिक व धार्मिक स्थळ आहे. वणी गडाचे अंतर पुण्यापासून सुमारे 285 किलोमीटर अंतरावर असून नाशिकपासून 60 किलोमीटर अंतरावर आहे. नाशिक सोडल्यानंतर वणीकडे जात असताना रोडच्या कडेला ह्या छान अशा द्राक्षाच्या बागा आपल्याला बघायला मिळतात. वणीचा सप्तशृंगी गड सुमारे 4569 फूट उंचीवर समुद्रसपाटीपासून वसलेला आहे. या गडावर सप्तशृंगी देवीचे मंदिर आहे, जे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. येथील निसर्ग सौंदर्य तुम्ही बघू शकता. इथे 7 डोंगर देखील आहेत. याबद्दल माहिती मी तुम्हाला पुढे देणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. घाटाच्या पायथ्याशी असलेल्या नांदुरी गावापासून सप्तशृंगी देवी मंदिरापर्यंतचे अंतर अंदाजे 10.5 किलोमीटर अंतरावर आहे. आपण पोहोचलो आहोत मंदिराकडे जाणाऱ्या कमानीजवळ. सप्तशृंगी गडावर घाटातून गाडीने पोहोचण्यासाठी साधारणपणे 25 ते 30 मिनिटे लागतात. आम्ही पुणे नाशिक रोडने प्रवास सुरू केला होता. घरातून आम्ही 7 वाजता निघालो होतो. वणीला पोहोचण्यासाठी आम्हाला 5 ते 5:30 वाजले, कारण वणीला येत असताना ओझरच्या विघ्नहराचे दर्शन घेण्याकरता आम्ही थांबलो होतो. विघ्नहराच्या गणपती दर्शनाचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन अवश्य बघा. घाटातून वर जात असताना एक पॉईंट आहे, तिथे आपण थांबून फोटो घेऊ शकतो. इथे बरेचसे जण थांबले आहे, तुम्ही पाहू शकता. येथील निसर्ग सौंदर्य मी शब्दात सांगू शकणार नाही असे आहे. ते तुम्हाला इथे येऊन अनुभवल्यानंतरच कळेल. आणि वाटेत छोटेसे धबधबे देखील आहेत. इथे देखील प्रवासी थांबून मनमुराद आनंद घेत आहेत. मंदिराच्या इथे आल्यानंतर आपल्याला प्रत्येकी 5 रुपये अशी पावती भरावी लागते. ग्राम स्वच्छता, प्लास्टिक बंदी व भाविक सुविधा याकरिता हे पैसे घेतात. मंदिराच्या इथे आपण पोहोचलेलो आहोत. सप्तशृंगी गडावर चढून जाण्यासाठी सुमारे 472 पायऱ्या चढून जावे लागते. ज्यांना कोणाला शक्य नाही त्यांच्यासाठी रोपवेची देखील सोय या ठिकाणी आहे.
तुम्ही पाहू शकता आपल्या आई सप्तशृंगी मातेचे भव्य दिव्य स्वरूपातील सुंदर असे उंचावर असलेले मंदिर. मंदिराच्या आवारात ठिकठिकाणी स्टॉल आहेत. या ठिकाणी आपण पूजेचे साहित्य घेऊ शकतो. आई सप्तशृंगी माता हे लाखो भाविकांची कुलदेवता आहे. मी तुम्हाला सप्तशृंगी पीठाबद्दल माहिती सांगणार आहे. कुलदेवतेचे गुणगान ऐकल्याने तुमचे विघ्न दूर होतील, त्यामुळे मन लावून ऐका. या ठिकाणी आपण ऐकूयात सप्तशृंगी आईच्या शक्तिपीठाची कथा. गणरायाच्या चरणी वंदन करून. देवाब्राह्मणांच्या काळात प्रजापती दक्षाने एक मोठा यज्ञ आयोजित केला होता, पण त्याने आपला जावई भगवान शंकर यांना आमंत्रण दिले नाही. दक्षाची कन्या म्हणजेच महादेवांची पत्नी सती या गोष्टीमुळे खूप दुःखी झाली. तेव्हा तिने घरी जाऊन आपल्या वडिलांना जाब विचारला. आपल्या वडिलांनी केलेल्या अपमानामुळे व पतीचा अपमान सहन न झाल्यामुळे देवी सतीने तिथे सुरू असलेल्या यज्ञात उडी घेऊन आपला देहत्याग केला. तेव्हा पत्नीच्या मृत्यूने भगवान शंकरांना खूप संताप आला. शोकाकुळ झालेले शंकर सतीचे निष्प्राण शरीर अंगा खांद्यावर घेऊन त्रैलोक्यात उन्मत्तपणे संचार करू लागले. भगवान शंकरांचा हा उग्र संचार थांबवण्यासाठी भगवान विष्णूंना आपले सुदर्शन चक्र सोडावे लागले. या चक्राने सतीच्या देहाचे तुकडे तुकडे केले. सतीच्या कलेवरचे म्हणजे देहाचे जे 51 तुकडे पृथ्वीवर जेथे जेथे पडले त्या ठिकाणी एक एक शक्तिपीठ तयार झाले. त्यातील 51 शक्तिपीठांपैकी 3.5 शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रात आहे. त्यातीलच एक शक्तिपीठ म्हणजे अर्धशक्तिपीठ असलेले सप्तशृंगी मातेचे मंदिर. या ठिकाणी भाविकांची प्रचंड प्रमाणात असलेली गर्दी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आम्ही जवळजवळ 1 तास लाईनीत थांबून देखील आम्हाला देवीचं दर्शन घेता आले नाही. त्यामुळे आम्ही रोपवेने जाण्याचा निर्णय घेतला. जवळजवळ 250 पायऱ्या चढून पुन्हा रोपवेसाठी आम्ही खाली उतरलो. या ठिकाणी तिकीट घर आहे. या ठिकाणी आपल्याला रोपवेचे तिकीट घ्यावे लागते. रोपवेचे तिकीट साधारण मोठ्या व्यक्तीचे 120 रुपये व लहान मुलांचे 60 रुपये असे आहे. तुम्ही पाहू शकता इथे बोर्ड लावलेला आहे.
रोपवेचे तिकीट घेऊन आत आल्यानंतर अशा प्रकारे बसण्यासाठी सुविधा आहे. इथे आपण थांबून वाट पाहू शकतो रोपवेसाठी. इथे थांबून देखील आम्हाला जवळजवळ 1 तास वेट करावा लागला रोपवेसाठी, कारण गर्दीच भरपूर प्रचंड प्रमाणात होती. दिवाळीच्या सुट्ट्या असल्याकारणाने भरपूर भाविक देवीच्या दर्शनासाठी आलेले होते. तुम्ही पाहू शकता रोपवेची अशा प्रकारे इथे या ठिकाणी सुविधा आहे. ज्यांना कोणाला पायऱ्या चढून जाणे शक्य नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. 2 ते 2.5 तासाच्या प्रतीक्षेनंतर फायनली आम्ही रोपवेमध्ये बसणार आहोत. देवीसुद्धा या ठिकाणी आपल्या भक्तांची परीक्षा पाहत असते. प्रचंड अशा त्रासानंतर सुद्धा आम्ही हार मानली नाही. देवीचे दर्शन करायचेच असे मनोमन ठरवले होते. 472 पायऱ्यांपैकी जवळजवळ 250 पायऱ्या चढून पुन्हा आम्ही गर्दी असल्यामुळे खाली उतरून आलो होतो रोपवेसाठी. त्यामुळे प्रचंड प्रमाणात पाय दुखून आले होते. या ठिकाणी माझ्या नंदेची मुलगी, माझ्या नणंदबाई, नंदेचे मिस्टर, माझे मिस्टर असे आम्ही दोन्ही फॅमिली मिळून देवीच्या दर्शनासाठी आलो होतो. ओझरच्या गणपतीचे दर्शन घेताना देखील आम्ही सोबतच होतो. रोपवेनी फक्त 2 ते 3 मिनिट लागले आम्हाला देवीच्या मंदिरापर्यंत येण्यासाठी. वरती आल्यानंतर पाहू शकता देवीचे सुंदर असे रूप. देवीच्या दर्शनाने जो काही प्रवासाचा थकवा आला होता तो पूर्णपणे नाहीसा झाला. प्रसन्न वाटले देवीचे दर्शन घेऊन. देवीबद्दल या ठिकाणी छोटीशी दंतकथा आहे, ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. महिषासुराचा जेव्हा सप्तशृंगी मातेने वध केला होता त्यावेळी मार्कंडेय ऋषींनी देवी सप्तशती पाठ यामध्ये देवीची स्तुती करत असताना ती स्तुती ऐकण्यासाठी देवीने मान तिरकी करून डावा हात कानाला लावून ते ऐकत होती, म्हणून देवीची मान तिरकी आहे असे मानले जाते. दुर्गा सप्तशती पाठ हा मार्कंडेय ऋषींनी मार्कंडेय पर्वतावर लिहिला असल्याकारणाने भाविक देवीच्या दर्शनानंतर मार्कंडेय पर्वतावर देखील जात असतात. जेव्हा महिषासुराला मारण्यासाठी देवी सप्तशृंगीने महादेवांनी दिलेले दिव्य त्रिशूळ फेकले असता त्या त्रिशूळाने महिषासुराचे धडापासून मस्तक वेगळे झाले. या त्रिशूळाच्या प्रचंड अशा प्रहारामुळे या पर्वताला मोठी भेग पडली. सदर होल आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आई सप्तशृंगी माता व महिषासुरामध्ये सुरू असलेले युद्ध सप्तशृंगी माता मंदिराच्या 7 कडांवर घडले, म्हणून वणीदेवीला सप्तशृंगी माता व महिषासुरमर्दिनी असेही म्हटले जाते. ते 7 कडे तुम्ही पाहू शकता.
कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.